जळगाव जिल्ह्यामधील राजकारण हे सध्या मोठ्या उलथापालथीमधून जात आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी राऊत यांना सडलेला आंबा असं संबोधलंय आणि त्यांच्या मानसिक स्थितीबद्दल देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांनीही प्रत्युत्तर देताना गुलाबराव पाटील यांना जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पराभूत करण्याचं आव्हान दिलंय. त्यांनी म्हटलंय की भलेही आम्हाला उमेदवार आयात करावा लागला तरी चालेल, पण गुलाबराव पाटील यांचा पराभव करूच. या राजकीय संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकांमध्ये जळगाव जिल्ह्यामधील राजकारणात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. गुलाबराव पाटील आणि संजय राऊत यांच्यातील या वादामुळे स्थानिक राजकारणामध्ये एक नवं समीकरण तयार देखील होऊ शकतं.
संजय राऊत येत आहे.
संजय राऊत जळगाव जिल्हा दौऱ्यावर येत आहे उद्या.
हा, येऊ द्या, येऊ द्या, वाट बघतो त्यांची.
भाऊ, आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने ठाकरे गट काही प्लॅनिंग करणार आहे असं बोललं जात आहे. तुम्ही कसं पाहताय या दौऱ्याकडे?
ठाकरे गटाचं राहिलं काय, राहिलं काय प्लॅनिंग करायला? ते संजय राऊत करेल प्लॅनिंग, पडायचं कसं काय पडायचं त्यांना.
भाऊ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांच्या कार्यपद्धतीचं कौतुक केलं आहे की शरद पवार जय पराजयाचा विचार करत नाही, ते सातत्याने काम करत असतात.
आपली काय तयारी असणार हो? शरद पवारांचं कौतुक केलेलं आहे, न करता काम करत असतात.
सत्य आहे, जरी किती वय झालं असलं तरी आपल्या लोकांशी देणं लागतं, या हिशोबाने ते लोकांचे कामं करत असतात. विरोधी पक्षात जरी असले तरी त्या या देशाचे आणि राज्याचे नेते आहेत. आणि मला तरी असं वाटतं राजकारणाच्या ठिकाणी राजकारण, पण जय पराजय सोडता ते दुसऱ्या दिवसापासून कामाला लागले आणि तेही पंच्याऐंशीव्या वर्षी, कौतुकास्पद बाब आहे, त्यात काही चुकीचं नाही आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजून असं म्हटले आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये उद्धव ठाकरेंनी आम्हाला धोका दिला, कुणाची हाताची घडी घालून बसत नाही, राजकारणात जीवनात जिवंत राहण्यासाठी आपली वाट शोधावी लागते.
भाऊ भाऊ
आता बघा, आता ते दिवस संपलेले आहे, आता एकोणतीसची वाट बघतोय आम्ही. चला
भाऊ भाऊ आज सहकार मंत्री आले गुलाब भाऊ
चला,
भाऊ, महिलेची रस्त्यात प्रसूती झाली,
भाऊ.
अरे चला चला चला, दिलं मी ते दिलं दिलं, चला.
आरोग्य यंत्रणा विस्कळीत आहे.